Good morning. आज मला जाग आली ती ह्या सगळ्या गोंधळामुळे. खूप खाऊ तर खायचा होता, पण तेवढंच भांडायचं सुद्धा होतं. कसली एवढी भांडणं चालली होती काही कळलं नाही, पण खूप गोंधळ घालत होते आणि खूप पोपट आले होते. नुसता आरडाओरडा. पण दिवसाची सुरुवात छान झाली. हा दिवस खूप छान जाणार असं वाटलं आणि म्हणून हा मिनी ब्लॉग करायला घेतला. पोपटांना खाऊ म्हणून सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, दाणे, जोंधळा अशा गोष्टी मी ठेवते. हा खाऊ त्यांना खूप आवडतो आणि म्हणून तो खाण्यासाठी खूप पोपट येतात. तुमच्याकडे जर फीडर असेल तर तुम्ही हा खाऊ ठेवून नक्की बघा. आमच्याकडे देव्हाऱ्यात अखंड दिवा असतो, त्यामुळे सकाळी आधी उठल्यावर तो लावला. मग कढीपत्त्याचा काढा, हर्बल टी असं सगळं घेऊन दिवसाची सुरुवात केली. आमच्या इंजिनची झोप काही उडाली नव्हती, त्यामुळे त्याच्याशी खेळून ती झोप उडवण्याचा प्रयत्न केला, पण साहेबांचा खेळण्याचा अजिबातच मूड नव्हता. त्याला नुसतं बसून राहायचं होतं. हा सगळा पसारा आमच्या इंजिन आणि टोगोचाच आहे. आमच्या इंजिनला असं थोपटलेलं खूप आवडतं. एका बाजूला थोपटून झालं की साहेब दुसऱ्या बाजूला वळतात, मग दुसऱ्या बाजूला थोपटायचं असतं. असा कार्यक्रम दिवसातून 10-12 वेळा सुरूच असतो. बरं, ते थोपटणं जास्त झालं तर चावायचं सुद्धा असतंच. मग मीही त्याच्याबरोबर अशी मस्ती करत त्याला पिडत असते, मग तो आणखीन चिडतो. पण असंच खेळण्यात मजा येते. आज माझ्या दोन्ही ट्रेनर्सची सुट्टी होती, त्यामुळे म्हटलं जरा मॅट घालून स्ट्रेचिंग करावं. त्यामुळे अशी शांत बसले. काही काही वेळेला सकाळी असं नुसतं शांत बसलं, आपलं आपल्यात राहिलं तरीसुद्धा छान वाटतं. थोडी मान स्ट्रेच केली, त्यानंतर चेहऱ्याला मसाज केला. सकाळी उठल्या उठल्या छान इसेन्शियल ऑइल्स लावून किंवा अगदीच साधं खोबरेल तेल लावून किंवा बदामाचं तेल लावूनसुद्धा तुम्ही जर असा मसाज केलात तर एकदम फ्रेश वाटतं आणि रिलॅक्सिंग वाटतं. उठल्या उठल्या चेहऱ्यावर जे एक असं ब्लोटिंग दिसत असतं ते ब्लोटिंग सगळं निघून जातं आणि चेहरा असा छान ताजातवाना दिसायला लागतो. आणि कुठलाही फेस रोलर, ग्वाशा अशा सगळ्या गोष्टी वापरून फेस मसाज करण्यापेक्षा आपल्या जर हाताने आपण फेस मसाज केला तर तो छान वाटतो आणि त्याची गंमतही वेगळी असते. चाइल्ड पोज तर माझी फेवरेट आहे. या पोजमध्ये कधीकधी मला डुलकीसुद्धा लागते. पिजन पोजनी जर स्ट्रेच केलं तर आपली बॅक स्ट्रेच होते, लोअर बॅकला आराम मिळतो. त्यामुळे अशा काही गोष्टी होत्या ज्या छान वाटणाऱ्या होत्या, त्या सकाळी सकाळी केल्या आणि फ्रेश झाले. मग लक्ष गेलं ते घरातल्या झाडांवर. काही काही झाडं इतकी गोड दिसतात ना की त्यांच्याकडे बघतच राहावंसारखं वाटतं. पाणी देण्याचा आज दिवस होता, त्यामुळे झाडांना पाणी घातलं. झाडांना पाणी घालताना मी त्यांच्याशी बोलते. हे आमच्या पात्राचे असे खेळ चालले होते. <laughs> तर झाडांची गप्पा मारते, कसे आहात, लवकर मोठे व्हा. एखादं झाड जर स्ट्रेसमध्ये असेल तर त्याच्याशीही बोलते की काय झालंय तुला, तुला बरं वाटत नाहीये का.
अशा पद्धतीने ज्या वेळेला आपण झाडांबरोबर कम्युनिकेट करतो, त्यांच्याबरोबर गप्पा मारतो, तेव्हा खरंच त्याचा इफेक्ट होतो. आपली झाडं छान टवटवीत होतात आणि जर त्यांना काही होत असेल तर ते आपल्यालासुद्धा कळतं. त्यामुळे झाडांशी असा संवाद एकदा साधून बघा. आमच्याकडे हा काऊ रोज येतो. त्याला वेगवेगळा खाऊ हवा असतो, पण पनीर, चीज ह्या त्याच्या आवडत्या गोष्टी आहेत. पण तो स्वतः खाण्याआधी आरडाओरडा करून बाकीच्या मित्रांना बोलावतो. त्यांनी खाल्लं की ह्या पठ्ठ्याला परत द्यावं लागतं, की मग तो आपला घास घेतो आणि निघून जातो. मग हे सगळं होईपर्यंत माझी ब्रेकफास्टची वेळ होते. फ्रूट्स खाते मी जनरली ब्रेकफास्टला. आणि ही जी जागा आहे ही माझी आवडती ब्रेकफास्ट करायची जागा आहे. इथून मला बर्ड फीडर दिसतात, पोपट येतात इथे, ते दिसतात. त्याच्यानंतर चिऊताई तर किलबिलाट करत असतात, कारण त्यांचं घरटंसुद्धा तिथे लावलेलं आहे. आणि त्याचबरोबर बाहेरच्या पक्ष्यांचे आवाजसुद्धा येत असतात. नाश्ता झाला की गरम गरम चहा. मी घरात असल्यामुळे इंजिनला हल्ली वेगळीच सवय लागली आहे. त्याला इथे येऊन असं थोपटत झोपवावं लागतं आणि ते करायला मला खूप आवडतं. आज अवीचा प्रयोग होता पार्ल्यात दीनानाथला, त्यामुळे शरदबरोबर आम्ही प्रयोगाला गेलो. तसंही मला काही काम नव्हतं, त्यामुळे म्हटलं चला सगळ्यांना भेटणं पण होईल आणि पार्ल्याच्या मार्केटमध्ये फिरणंसुद्धा होईल. त्यामुळे मी त्याच्याबरोबर प्रयोगाला गेले. प्रयोगाला गेल्यावर मला वेळच वेळ होता, त्यामुळे हे असले उद्योग सुरू होते. ह्या अशा मेकअपच्या गोष्टी अरेंज केलेल्या बघणं हे खरंच सुख आहे आणि सध्या मी ते मिस करते. खूप वेळ होता, त्यामुळे नेलपेंट घेऊन गेले होते मी. छान मेकअप रूममध्ये बसून नेलपेंट लावलं आणि त्या जोडीने जोरदार गप्पासुद्धा चालू होत्या. माझी नखं खूप नाजूक आहेत, त्याचे पापुद्रे निघतात, ती तुटतात, तरीसुद्धा नेलपेंट लावण्याची हौस मात्र काही जात नाही.
स्पार्कल आहे अगं.
पण ही खूप छान दिसते, पायाला पण लावला.
हो. जानी अपनी संगत.
इकडे बघा आमच्या ब्लॉग. मग प्रयोग सुरू असताना बॅकस्टेजला एक फेरी मारली. खूप छान वाटतं. मग आपण रंगमंचावर असो नाहीतर रंगमंचाच्या मागे, पण इथलं वातावरणच खूप पवित्र आणि खूप छान असतं. नाटक तर सुरू होतं, मग आता काय करावं? मग माझ्या फ्लेक्स, ज्या तुमच्यातल्या काही जणांना आवडत नाहीत, त्या सतत डोळ्यावर येतात असं तुमचं म्हणणं आहे, पण मला त्या खूप आवडतात. तर त्यांची वेणी घालण्याचा एक कार्यक्रम झाला. अर्थातच ही वेणी मी फार थोडा वेळ ठेवली.
प्रयोग संपल्यानंतर सगळ्या पाहुण्यांच्या भेटीगाठी झाल्या आणि मग आम्ही थिएटरच्या बाहेर पडलो. दीनानाथच्या बाहेर हा गजरेवाला दादा आहे. गेली अनेक वर्ष तो इथे आहे. मी कधीही दीनानाथला गेले तर त्याच्याकडून गजरे घेतेच घेते. त्याला फक्त सांगते की दादा गजरे दे, की तो खूप सगळे गजरे एकत्र करून मला देतो. त्याच्याकडे खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात आणि ती खूप फ्रेश असतात. अविच्यात आणि माझ्यात एकमत होणाऱ्या फार कमी गोष्टी आहेत आणि त्यातली एक गोष्ट म्हणजे गजरा. त्याला हौसेने गजरा घेणं आवडतं आणि मला तो माळणं आवडतं. पण आज नेमकी हेअरपिन नव्हती, त्यामुळे गजरा, चाफ्याचं फूल क्लिपमध्ये अडकवणं म्हणजे अक्षरशः कसरत होती. आणि तेवढ्यातच मला एका काकूंनी ओळखलं आणि त्या खूप माझ्याशी गप्पा मारत होत्या, त्यामुळे त्यांना thank you thank you असं म्हणत मी गजरा माळत होते. तुमच्याकडून हे असं जे प्रेम मिळतं ते खरंच खूप आनंद देऊन जातं. आणि मग दादांनी मला गुलाबाचं फूल दिलं, अर्थात ते सुद्धा परत केसांमध्ये माळण्यात आलं, त्यामुळे अशी छान टोपली झाली होती माझ्या केसांची. पण मला हे खूप आवडतं. प्रयोगानंतर डबा खायला आवीला वेळच मिळाला नव्हता, त्यामुळे रिक्षात त्याने डबा खाऊन घेतला, कारण जेवणाची वेळ झाली होती. फायनली ट्रॅफिकमधनं घरी पोहोचलो. पण या दिवसभराच्या सगळ्या व्यापामध्ये फारच कमी पाणी प्यायला गेलं होतं, त्यामुळे खूप छान शांतपणे पाणी पिऊन घेतलं. आणि ऑफकोर्स रिक्षातनं आल्यानंतरसुद्धा माझे गजरे, माझी फुलं छान आहेत की नाही बघितलं <laughs> तर ती होती. तर आता इथेच थांबते, भेटत राहूया, काळजी घ्या, बाय.